पिकांचे झालेले नुकसान. अठरा ऑगस्ट सकाळी चार वाजता ढगफुटी आलेगाव येथे, आलेगाव शिवार, मुरलीधर जनार्दन लाड यांचे शेत, शेत सर्वे नंबर एकशे त्रेचाळीस ऑब्लिक तीन. पाहू शकता पूर सदृश स्थिती शेतामध्ये. पुराचे पूर्णतः पाणी शेतामध्ये शिरलेले आहे. पूर्णतः पुराचे पाणी शेतामध्ये. प्रशासनाला हीच विनंती आहे, तात्काळ सर्वे आणि शेतकऱ्यांना मदत मिळावी हीच विनंती.